नमस्कार रसिक प्रेक्षक हो, ज्योतिष केंद्रमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा दिवस म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तुमच्या आयुष्यात नेमकी कोणती हालचाल घडवून आणणार आहे? कुंभ राशीच्या लोकांसाठी आज नशिबाची दारे उघडणार की आव्हाने समोर येणार, हे सर्व आपण सविस्तर पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नशिबाची कोणतीही अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, आज माघ महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे आणि पुष्य नक्षत्र आहे, ज्याला नक्षत्रांचा राजा मानले जाते. तुमच्या कुंभ राशीसाठी आज चंद्रबल अतिशय मजबूत आहे. याचा अर्थ असा की मानसिक शांतता आणि रखडलेली कामे मार्गी लागण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. पण थांबा, आज राहूकाळ दुपारी पाच वाजून तीन मिनिटे ते संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या काळात कोणतेही नवीन व्यवहार टाळलेलेच बरे. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या आयुष्यात सध्या कोणतं काम रखडलंय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. आता वळूया तुमच्या मुख्य प्रश्नाकडे. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज धैर्य हा परवलीचा शब्द आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळेल, पण घाईत घेतलेला कोणताही निर्णय अंगाशी येऊ शकतो. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस संमिश्र आहे. जर तुम्ही एखादी मोठी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटे ते एक वाजून दहा मिनिटे या अभिजित मुहूर्तावर करणे शुभ ठरेल. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा मित्रांनो. तुमच्या एका लाईकने आम्हाला अशाच नवनवीन माहितीसाठी प्रेरणा मिळते. तुमची श्रद्धा असेल तर आपल्या आराध्य दैवताचे नाव कमेंट नक्की करा. आरोग्याच्या बाबतीत आज तुम्हाला थोडी पोटाची तक्रार जाणवू शकते, त्यामुळे बाहेरचे अन्न टाळा. घरगुती वादात आज पडू नका, शांत राहणेच तुमच्या हिताचे ठरेल. विशेषतः जोडीदारासोबत संवाद साधताना शब्दांचा वापर जपून करा. आज तुमचे नशीब तुम्हाला साथ देणार आहे, फक्त संयम ठेवा. तर कुंभ राशीच्या लोकांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी संधी घेऊन आला आहे, फक्त योग्य वेळेची पारख करा. आजचा शुभ रंग निळा आणि शुभ अंक आठ राहील. जाण्यापूर्वी हा व्हिडिओ तुमच्या कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुम्हाला उद्याचे राशीफळ वेळेवर हवे असेल तर कमेंट्समध्ये जय श्रीराम किंवा तुमची रास नक्की लिहा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा Jyotish Kendra. धन्यवाद.